नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी व आमच्यासोबत राहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.
तर बघा काय बातमी आहे. राज्य कर्मचाऱ्यांसाठी एक महत्त्वाची बातमी आहे. महाराष्ट्राचे राजपत्रित अधिकारी महासंघाच्या माध्यमातून राज्यातील अधिकारी आणि कर्मचाऱ्यांच्या चार प्रलंबित मागण्यासंदर्भात सकारात्मक निर्णय घेतला जावा यासाठी राज्याचे नवोदित मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब यांना एक निवेदन सादर करण्यात आले आहे. या निवेदनात राज्य कर्मचाऱ्यांचे सेवानिवृत्तीचं वय साठ वर्ष करणे, बालसंगोपन रजा, जुनी पेन्शन योजना आणि रिक्त पदे भरण्यासंदर्भात मागणी करण्यात आली. दरम्यान राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब यांनी राज्य कर्मचाऱ्यांच्या प्रलंबित मागण्यासंदर्भात सकारात्मक निर्णय घेऊ असं आश्वासन दिलं असल्याचं समजत आहे. त्यामुळे राज्य कर्मचाऱ्यांच्या प्रलंबित चार मागण्या लवकर पूर्ण होतील असं चित्र आहे. नक्कीच जर फडण फडणवीस सरकारने राज्य कर्मचाऱ्यांच्या चार प्रलंबित मागण्यावर सकारात्मक निर्णय घेतला तर त्यामुळे राज्य कर्मचाऱ्यांना मोठा दिलासा मिळणार आहे. अशा परिस्थितीत आज आपण देवेंद्र फडणवीस साहेब यांना देण्यात आलेल्या या निवेदनात राज्य कर्मचाऱ्यांच्या नेमक्या कोणत्या चार मागण्या उपस्थित करण्यात आल्या आहेत या संदर्भात आपण थोडक्यात माहिती पाहणार आहोत. तर बघा कोणत्या मागण्या आहेत. फडणवीस यांना देण्यात आलेल्या निवेदनात पहिली मागणी सुधारित राष्ट्रीय पेन्शन योजनेबाबत आहे. राज्य कर्मचाऱ्यांच्या संघटनाच्या माध्यमातून सुधारित राष्ट्रीय पेन्शन योजनाबाबत शासन आदेश लवकरात लवकर निर्गमित करण्यात यावा अशी मागणी करण्यात आली आहे. दुसरी मागणी केंद्रीय कर्मचाऱ्याप्रमाणे तसेच देशातील इतर पंचवीस राज्याप्रमाणे महाराष्ट्र राज्य शासकीय सेवेत कार्यरत असणाऱ्या राज्य कर्मचाऱ्यांच्या सेवानिवृत्तीचे वय साठ वर्ष करण्याबाबतचा लवकरात लवकर निर्णय व्हावा ही मागणी आहे. तिसरी मागणी म्हणजे केंद्रीय कर्मचाऱ्याप्रमाणे महाराष्ट्र राज्य शासकीय सेवेत रुजू असणाऱ्या कर्मचाऱ्यांना दोन वर्षाची बालसंगोपन रजा मंजूर व्हावी. चौथी मागणी म्हणजे विशेष विभागातील रिक्त पदे लवकरात लवकर भरावी. तर अशा चार मागण्या आहेत. ह्याच्या चार मागण्या शासनाने पूर्ण केल्या तर निश्चितच राज्य सरकारी कर्मचाऱ्यांसाठी आनंदाची बाब ठरणार आहे. मग तुम्हाला व्हिडिओ समजला असेल आवडल्यास लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.